हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे सोमवार. सोमवार स्पेशल मस्त असे मी साबुदाणा वडे केलेले आहे, ते पण तव्यावरती केलेले आहे. तेलकट उन्हाळ्यात नको आहे, घसा खवखवतो, त्यामुळे सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी मी अपलोड केलेली आहे, नक्की या चॅनेलवरती बघा. तर आता जेवण वगैरे करून घ्यायचं आहे. मस्त असं दहीबरोबर खूप छान लागतं, गोड दहीबरोबर ही बटाटा वडा बिना तेलकट, तेलकट न खाण्यासाठी खास ही रेसिपी आहे. तर आता माझं जेवण वगैरे झालेलं आहे. तर मी आता तर मसाला करायचा आहे, त्याआधी मला मिरच्या वगैरे भाजायचं आहे. खूप दिवस झाले मसाल्यासाठी मिरच्या वगैरे आणून ठेवलेल्या आहे, पण त्या भाजल्याने निवडून वगैरे ठेवलेलं होतं. ते इथं बघा, पहिल्यांदा मी धनं भाजून घेणार आहे, मग त्यानंतर मिरच्या आणून निवडून वगैरे ठेवलेल्या आहे. 2 दिवस उन्हामध्ये सुद्धा वाळवलेल्या आहे, पण थोड्याशाच मी भाजून घेणार आहे. तिथे पहिल्यांदा धनं, त्यानंतर इथे बघू शकता सौदा मसाला आहे. तर 2 किलो मिरच्या आहे, अर्धा किलो बिगडी मिरची, 3 पावशेर धनं आणि हे 2 पाकिटं आहे सौदा मसाल्याची, म्हणजे गरम मसाला. त्यामध्ये जिरं वगैरे सगळं आहे, शाही जिरं वगैरे, बडीशाप, हळकुंड वगैरे सगळं भेटत असतात. पहिल्यांदा मी आता हे सगळं फोडून मी घमेल्यामध्ये काढून घेणार आहे. तमालपत्र वगैरे सेपरेट ठेवणार आहे. तमालपत्रामध्ये खूप कचरा आहे, त्यामुळे तमालपत्र निवडून घ्यायचं आहे. त्यामध्ये काडक्या वगैरे आहे, हे सुद्धा बारीक चांगलं निवडून घेणार आहे. ते बघू शकता मी असा गरम मसाला काढून घेतलेला आहे सगळा वेगवेगळा करून. तर धनं पण भाजून घेणार आहे आणि गरम मसाला थोडासा शेवटी मग मिरच्या वगैरे भाजून झाल्यानंतर गरम कढईमध्ये भाजून घेणार आहे. तमालपत्र स्वच्छ निवडून घेतलेलं आहे मी. तर त्यानंतर मला आता एवढं भाजून घ्यायचं, आता बघू किती वेळ लागतो. उन्हाळा मसाला करायचा आहे आता. ते इथे बघू शकता बडीशाप हे सगळं काय भारी दिसत होतं.
तर माझं झालेलं आहे मिरच्या वगैरे भाजून. तिथे बिगडी मिरच्या आणि लाल मिरच्या एकत्र करून ठेवलेल्या आहे. त्यानंतर यामध्ये धनं आणि सौदा मसाला मिक्स करून ठेवलेला आहे. म्हणजे आता कुटायला घेऊन जायचं आहे. भाजून वगैरे ठेवलेलं आहे. तर तो उद्या सकाळी ते गावात घेऊन जायचं आहे कुटायला. तर माझं सगळं आवरलं आहे. मला एवढं भाजायला 1 तास गेलेला आहे पूर्ण. त्यानंतर मिरच्यातलं बी वगैरे काढलेलं आहे, म्हणजे नंतर टाकता येतील ते बी. भाजायच्या आधी प्रत्येक बेगडी मिरचीतले एक एक बी काढून घेतलेलं आहे मी, थोडंफार काढून घेतलेलं आहे, म्हणजे बी राहील. चला मग बाकीची काही कामं करायची आहेत करून घेते.
आ कुठं तर चालले, तिथं झालेले कुटी. तू यो, तू तो पाठीमागं यो ग. पहिली टी करून झालेली आहे. इथं गायांचं शेण वगैरे टाकून झालेलं आहे. इथं चाललेलं आहे पिऊ सिद्धीचं खेळायचं काम, कारण की आता ऊन कमी झालेलं आहे, 5 वाजले. आ हा पडशील हळू. कोंबडी जाता येईल ना वरा तुला? हा कोंबडी तरीच आहे कोंबडी. अरे पडला. हा चला ना मग, चला चल. नाही जायचं कुठं.
कुठं नको येऊ, बूट घेऊन ये जा, बूट घेऊन ये पण जा, त्याचं बूट आणि पिऊ मग येईन, नको येऊ. तर आम्ही आलेलो होतो मूग उपटायला. इथं बघू शकता पण मुगाला पिवळ्या पिवळ्या शेंगा आहे, पण आतून हिरवं दाण निघत आहे काहीला पिवळं, त्यामुळे सावकाश उतार. तू का आलाच? आम्ही फक्त कुठं म्हणलं ना चल चल हा शब्द ऐकला का तो लगेच मागं येतो. येऊ का? थांब थांब मी आले. कुठं? तर मी भेंड्या तोडायला आलेली आहे. संध्याकाळी भाजी होईल. धर भेंडी तोडू आपण, मग वरती जायचं कडवाळ, तर कडवाळाला जायचंय. चल याला पण घेऊ. आयो, हा असा आहे की जिथं माणूस काम करेल त्याच्या उलट दिशेनेच खेळत राहील, पुढं खेळणार नाही, पाठीमागच पळत. लय आघाव आहे. दीदी आली पण, तू आली का पप्पापासून पळून ना?
केला.
वरद इकडे या. बघितलं काम करीत असलं की दुसरीकडे जाईल. वरद खिडकी आहे ग भेंड्या पिऊ, तो पडणारच नाहीच, काम करून देणार तो.
ए वरद.
मागं चले लागन.
त्यानंतर शेतातून ताजी ताजी भेंडी आलेली आहे. मी मसाला भेंडी बनवून दाखवणार, न खाणाऱ्यांना सुद्धा नक्की आवडेल ही रेसिपी. लवकरच अपलोड करणार आहे. तर इथं पिहूनी कॅमेरा धरलेला, ती खूप हलवीत आहे. बघू शकता इथं वरदची खूप छान मस्ती चाललेली आहे. आणि आमचं संध्याकाळचं स्वयंपाकाची तयारी, कारण स्वयंपाकाला आम्ही लवकरच लागत असतो, कारण यांचं दूध वगैरे काढायचं असतं, त्यामुळे मग स्वयंपाक लवकर करीत असतो आम्ही. वरदला वगैरे सांभाळून तिथं बघू शकता वरदची काय मस्ती चाललेली आहे.
काय चाललंय? आ <laughs> बहिणवाची मस्ती. पिहू आमची बघत बसली. माही चाललेली भेंडी चिरायचं, संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी. आय मस्ती कर, लय मजा वाटते.